ए आणि तुला सांगितलं ते गळ्यातलं.
आमच्या भाऊ बहिणींना आता भाऊ बहिणींना आज काय काम नव्हतं म्हणल्यावर निवांत आहे बघा. आज शाबू घातला होता सकाळी रात्री भिजायला.
सकाळी पाणी भरलं. कशाला घेतोय ती पडलेला आता त्या पाण्यात?
एक सुद्धा गळ्यातलं नाही लाका ह्याच्या.
हाय तो तिकडे त्या पलीकडे ड्रॉवर मध्ये.
मे मेचर झालं बघा, पाणी पाणी झालं नुसतं पाणी पाणी.
मला वाटली होती की मला सर्दी येते.
अगं गळ्यातलं बघ ना ते
अगं गे लवकर, लय वेळ लागते तू पण.
आव. तुला लागत नाही?
किती टाकू मिरची याच्यात?
खराब आहे ते अगं.
भाऊ बनवा शनिवार, आज आठवड्याचा बाजार आहे बघा.
जाशील का तू बाजारला एकटा?
शनिवार
होत आहे का तुला?
आम्ही पण आता जाणार आहे माटणीला.
मला डोकंच दुखतंय माझं.
जा तुम्हाला तुम्हाला अडचण काय?
गहू ते आणशील का गहू ते आण हं?
हा
शेंगदाणा लिहून देते तुला. बघ किती झालं. लय नाही ना झालं. तिखट होईल का?
काय माहिती
धर की.
तोड झालं बघ,
मीठ टाक. काढ त्यातल्या मग दोन चार.
राहू दे.
ओ. ओ.
काही हे तर लय येड्यावानी करतं घरी असल्यावर, लय म्हणजे लय नेमके असल्यावानी करतं. टाकून बघ
हं, टाक.
बस ना.
अ, किती मिरची आहे तर? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा
मी येऊ का भांडे बघून?
कुठनं
मम्मी टाकलं.
ये
अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस तीस चाळीस चाळीस सत्तर ऐंशी
हा हे बी चालते बघ, काय का लगेच बस की आता खाली तिच्या मागं मागं लगेच चालली.
नव्वद.
हा
बस अंकल पैसे मिळाले.
गप्पा मारत बसती.
सकाळपासून
हं.
जायचं ना आपल्याला मात्याने किल्ल्याची.
आता क्या ग एक एक करू दे तुम्हाला. लाट पण भावा पण लाट गेली. तसं करू नको. शाण्या का तू तू येडे आहे, शाण्या का येडे आहे तू?
शाण्या.
तसं करते का वेडपट डोक्याची.
मग मासा असं बसते.
म्हणा का नाही काय होतं ते भाऊ बहीण इथं असलं का नाही, घरी असलं का नाही सारखं कालवा कुठं काय कुठं काय असतं.
माझं ना
काम गेलं ना गेलं का नाही भाऊ बहिणींना आपलं शांतता वाटते कामं गेल्यावर.
शांतना शांतना
हा शांत शांतता वाटते, शांतता. सकाळपासून एवढ्या मला भूक तर भूक लागली का नाही भूक गपकी अगं लय भूक लागली सकाळपासून. पण काय आता नेमकं काय काय दुखतंय, डोकं दुखतंय, कान दुखतोय.
सो गए, उठ गई, कालो कर गई. झाला का मिरचू मिरचू?
मिरचू आहे काय
काय करतोय?
शाबू तेवढं टाकली मिरची, तिखट तिखट होऊन आले. त्यातलं म्या म्या त्यातलं ते बघ असलं त्यातलं मेवा बघ ग ग गबर खायला त्यात त्यात ते बघ काय असेल मेवा असेल मेवा.
मेवा.
हम्म.
अरे मेवा. One, two, three, start, go. Miu, miu, miu. काय
कसं
कोरा किती मी कुणाच्या तव्यात
आता गेली तिकडे भांडे बघायला, कधी येते काय माहिती आता.
नाही लग्नाच्या मनाकडे डोंगर कपाय मी खाऊ मेवा.
खा सकाळी तोंड धुतलंय का तोंड?
शंकर दादा तुमच्या किल्ला केला का तुमचा?
करायचं म्हणा केला.
मला माहितच नव्हतं किल्ला करायचा त्यांना.
खाली पाडू नका. जागत गेला म्हणा लवकर एक म्हणा कुठं बसले जाऊन.
आता फक्त नाना गेली, उशीर लावलं म्हणून चालली तिला बोललं. मम्मी ती टाकलाय ना. पाडू मागे.
एक दोन तीन.
एक.
घासायला आहे का असले परत एखादी?
काय मोठं असून
अजून दोन पराती राहते असल्या दोन.
लक्ष लक्ष ठेवायचं मग.
तीनच आहे त्या परात.
जाऊ दे.
जाऊ दे काय जाऊ दे काय फुकट आले तर जाऊ जाऊ द्या.
लक्ष ठेवायचं कुठे ठेवायचं असतं का मी
अरे त्या दिवशी गेलते मम्मी जेवायला, त्या पोरांनी कुठली भांडी नेलती काय माहितीच नाही. तिथं जेवायला भांडी नाही राहिले.
जातोय कामाला.
तिकडे गेले की भांडीच ओळखू येत नाही तरी गावात भेट.
आता आम्ही किल्ला पण
तिथं बाहेर तर एक बघुला दिसतंय आव्या मला. बघुला कढई, बघुला कढई दिसते बाहेर आणि डबा आणि उलात उलात कुठं आहे त्यातलं?
काय? तेवढं तेवढं तुम्हाला माहित आहे मला का तुम्हाला विचारते या.
तू फेकून दिलं नाही का कचरा सकाळी?
मग काय होतं होतं मी फेकून दिलं होय तेव्हा. या यात वडत नाही यात होतं का? त्यात नव्हतं, त्यात नव्हतं वडत ना सकाळी.
मग कुठं उलात नाही गेला आता? मग घासून ठेवलंय कालच.
अंकल आपल्याला छान करायचं काय आपण किल्ला
गावला उला.
नाही तेवढं तो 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 दाखवतो तुला नाही आहे का?
अरे लय भांडी की रकवर होते, कुठे गेले ते काय कळलं मला. मी परत काढले नाही तुझे भांडे.
काय काय
नाही कांदा
ज्याने केला नाही आल्या जन्मात गुरु, त्याच सांगा कस होईल,
कांदा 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 घे.
त्याच जीवन कसं होईल सुरू.
आज
गुरुर विष्णा गुरुर ब्रह्मा गुरुर देव महेश्वरा, गुरुर साक्षात परत परत ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
कसं कसं डबल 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 म्हणलं म्हणजे
ज्याने केल्या नाही आल्या जन्मात गुरु, सांगा त्याचं जीवन कस होईल सुरू.
तसलं नाही. गुरु विश्राम
गुरुर विष्णू गुरुर ब्रह्मा गुरुर देव महेश्वर, गुरुर साक्षात परत ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. चटणी संपली आपली हव्या.
उठा उठा, सकाळ झाली, आज दिवाळी आली.
अर्धा किलो भर तिकडं भरणं भरून शकतो ह्याला, एवढीच मोठी भरणं भरून मसाला केलता.
गुरु विष्णू मनीश्वरा, गुरु विष्णू मनीश्वरा, गुरु साक्षात गुरु साक्षात मनीश्वरा, गुरु मगन मगन मला ही हो ही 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 ही.
लवकर ना आणायला भाजीला. हा हा.
राहू दे
पक्ष्यांचे नाव काय आहे संख्या आ नाही ते सांग सांगा पक्ष्यांचे नाव काय असतात ग?
राहू दे राहू द्या.
गुरु विष्णू महेश्वर, गुरु साक्षात गुरु साक्षात मनीश्वरा,
सतीश नाच्यातच किलो तेल आणायचं आव्या छोट, ते परवडतं.
गुरु विष्णू मनेश्वरा, मनेश्वरा,
ज्याने केला नाही आल्या जीवनात गुरु.
गुरु साक्षात परमेश्वरा, गुरु साक्षात
कांदा कुठं काय होता कांदा?
एखादा किलो आणायचं.
मनीश्वरा, गुरु साक्षात मनीश्वरा, मनी मनीश्वरा, मनीश्वरा.
अरे तिखट होईल का लय मिरची झाली म्हणून वाटते बाबा मला.
पक्ष्यांचे नाव का नाव असतात.
लाईटीला तर काय गोळा म्हणलाय काय माहित.
गर्ल ही हा गर्ल हे बॉय, हे गर्ल, हे बॉय, हे बॉय,
हो रे साईडला सर.
गर्ल गर गर गर्ल. ए
कुठं ठेवलं लबडं?
ए बाबा तिखट होईल तीच लय मिरची झाली. तुला काढ म्हणलं होतं त्यातली मिरची.
तुला दिसतंय का असली
ही कुणाची आहे?
कडना डिझाईन.
ही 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 बघ कुणाची आहे धर.
शिंगा नाका संपलं वय.
कुठे गेलता तू?
गावात
काय?
का घरी काय कर नाही.
गुरु ब्रह्मा महेश्वरा साक्षात.
<laughs>
मी इथं बसली फक्त.
असं चमचमीतच काहीतरी खाऊ वाटलंय मला.
मला पण खाऊ वाटतं या चमचमीत झणझणीत.
मग काय? हा
मला बी खाऊ वाटलंय चमचमीत झणझणीत काहीतरी.
मला पण.
संध्याकाळी मग जेवायचं हॉटेलला.
आ
जेवायचं संध्याकाळी येतं का जेवायला?
चारतो का?
इथे.
हा
चारतो का? आम्ही तयार आहे लगेच.
बघा लगेच चल.
हा, आम्ही तयार आहे,
हॉटेलला जर आव्या देत असलं तर मी तयार आहे बाबा लगेच. लईन दिवस झाला हॉटेलचं खाल्लेलं मी.
आम्ही तयार आहे, आम्ही येणार.
नेतं बी काय ना भावा बहिणींना.
अंकलच्या भाग रागीन आतूच्या मग.
जेवढं कमी पडेल तेवढं कमीच आहे अंदा, केवढं मागलं तेवढं.
घरीच आणू की मटण आणि मस्त बिर्याणी करू मोठ्या तांदळाची.
हा, लय भारी लागती.
हम्म?
क्वालिटी क्वालिटी
मला मटण हे आणून दे आणि बाजारला जा. चालेल ना?
हा
क्वालिटीची क्वालिटी खायचं.
बाय. क्वालिटी.
अग- अग- आ, ती तयार कशी शाळा करते, कसं कसं अशी करते,
आता मासा देवाला काढला देवाळ्या.
जानकी नाही आले जन्मात गुरु.
कसं को करायची की अं, मी आम्ही हो म्हणला ना की म्हणते अशी करते.
गप, लय बडबड नाही करावं.
गुरु
शांत बस.
मनीषरा.
याद मत कर उसे, एक कसम है तुझे, वो क्या जाने वफा वो
तुम्हाला आता वाटलं भाऊ बहीण आमचा उपास आहे तर उपास ना आमचा.
उपा बिपास काय धरत नाही आम्ही.
आम्ही असं काय बी खातो बनवून. कांदा पोहे म्हणा या वेळेला त्या वाजता मागापासून बघा मेवा खातोय मी.
मी धरायची बरं का भाऊ बहिणीनं उपास, पण मी सोडून दिलंय सगळं.
भूक लय लागली मला.
उपास तपास काय नाही तसलं,
जेवण तमास, जेवण तहास.
सगळं सोडलंय, सगळं सोडून दिलंय मी.
का का उपास सोडला?
विश्वास नाही राहिला आपला कुठल्या गोष्टीवर आता.
का उपास सोडला मग?
दोन भांडे कुठे गेले ते ह्याचं मला टेन्शन आले.
बाबा मी असतो कामाला, मला काय नाही माहिती कुठे गेले ते.
कुणाच्या भांडे कुठे गेले ते दोन भांडी, पाच भांडी आहेत ती असली.
अगं तो बेड मध्ये भांड्यायची.
बेड मधलीच काढलं ती मी. अरे वा वा वा, माझी जीव की प्राण आली ग, आली ग. शुक्रिया शुक्रिया, आदाब आदाब, मैं दिल खुश हुआ मेरा. लाइट आ गई.
लाईट तर आ गई. क्या तुमसे खुश हो गए का?
हाँ, अभी हम सोएंगे ना. <laughs> नहीं, अभी हमको काम करने का है. हम शाम को बैलर भरेंगे क्या? बैलर अभी मैं खाली करती, मगर बहुत थोड़ा पानी है. कपड़े धोने के, तेरे कपड़े धोने के है क्या? तेरे तेरे धोके डालती कपड़े में.
त्यांना बाबा आता काय हे काय करता हे काय कर ते आता केलंय शाबू.
आम्ही कप मी मी भांडे घासते ते.
नो खिचड़ी बनाया अभी हमने, हमारा उपा भी पास कुछ नहीं मगर
जेवायचं अं, काय काय
आता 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 बघा, आता बघा रत आता बघा रतब लागल आणि ती पडल हे लागून दोघा मागं द्यायची आहे.
खाने को बनाया. हो का? अभी रहती. हाँ जी सोएंगे अभी हम,
सध्या सध्या आता बघा उठणार
हाँ, हम अपन अं, काम करेंगे मग सोएंगे.
रुकेंगे नहीं अभी हम. अभी गैस खत्म होने वाला है अपना. अभी क्या ही करने का, चूल्हे पे तो सरपन नहीं बनाने को खाना तो.
हाँ, अभी देखे ना.
और वो क्या बोलती मैं मैं कुछ तो बोल रही थी तुझे, मगर मुझे अभी याद नहीं आ रहा. अ, इसके साथ काकड़ी और दही खाने को जाने था. यो दही है क्या इधर मिलता है क्या? अरे गांव में मिलता होगा ना दही, मैं लेके आऊँ क्या?
नाही भेटत लिंबू.
उधर मिलता है ना वो मिनी मार्केट में. <coughs> पैसा देना, मैं लेके आती दही.
मला गाड्या मला करायचं,
क्या
मला हप्ता गाड्यांचं गप्पा
मम्मी, मेरे मैं मेरे अकेले के लिए लाऊंगी दही एक पैकेट में, तुझ तुझे नहीं देने वाली फिर मैं.
जाऊन
मला गार हवा येते मला.
बाबूला कसं विषय का काम असतात काम नसतं ते असा विषय असतो.
मला तर लय पेट्रोल जाऊ वाटतंय.
तुमचा पैसे वाढवल्यावर काय मग काय कुठनं पैसे काढणार हप्त्याला ब हप्ते भरायला. तुम्हाला सांगतो आता आता मग दिवाळी आली भाऊ बहीण,
आज दिवाळी
काय दिवाळी करायचं
कपडा कपडा सकट नाही घालायला मला, जाऊ दे म्हणलं नाही
आली.
तुला माहिती आहे, आम्हाला तर गावात सुद्धा नाही तर घालायला.
घ्यायचं हप्त्यामुळे काय बसलोय भाऊ बहिणी.
आम्ही तो गाव सुद्धा नाही गाणार.
वो फैन बंद कर रे मायरू, ऊपर का. सर्दी आई मुझे बहुत.
पडला मग बघा लय भारी करते या.
आता तो स्टँडच मोडून टाकलाय ती म्हणल्यावर काय करायचं? स्टँड कॉर्नरला टाक.
उई अम्मा मैं हाय हाय मर गई, उई अम्मा हाय मैं छुयू मिसी कर गई, उई अम्मो उई अम्मो उई अम्मो उई अम्मा हाय हज से चुनरिया, उई अम्मा उई अम्मा उई अम्मा हाय हाय मैं मर गई, उई
बाय शिवन्या वहिनींनो.
चला बाबा ना
अम्मा.
बाय
झालं आमचे खिचडी, नक्की सांगा तुमचा काय बेत आहे सांगा.
शिवन्या वहिनींनो, शिवन्या वहिनींनो,
चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच.
Bye bye.
चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओ मध्ये नक्कीच.
Bye bye
दोन भांडे आमचे गायब झालेले आहेत तिथं, ते मला हुडकावे लागतील, कुठं गेले ते कुठं नाही. जेवायला काय भांडे नाही ते मी नव्हती भांडे ते काढले ती कुठं गायब झाले ते मला काय कळणार झालंय. बघितलं तिकडं ते काय झालं, जेवायला नेली पॉईंट, जेवायला नेली होती तिकडं भांड पाहुणे रावळे आलते म्हणून ती भांडेच गाव नाही ते दोन.
bye.
हो सगळं खरं, पण तुझी हलगी कुठे आहे?